हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान असं ठेवण्याचा निर्णय फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घेतला आणि त्याप्रमाणे गोल्फ कोर्स मैदान म्हणून माहीत असलेलं या मैदानाला आता अनंत कान्हेरे मैदान आपण म्हणतो, ओळखतो आणि या मैदानावर आपण सर्वांनी ही तुडुंब गर्दी केलेली आहे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी. आज सकाळी जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये मुंबई आणि महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याच्या आणि ज्वलंत अशा प्रमुख प्रश्नांवर शिवसेनेनं ठराव केले. त्याच्यातला एक ठराव हा मुंबईचं आणि महाराष्ट्राचं अलीकडच्या काळात कसं खच्चीकरण होतंय ह्याच्यावर नेमकं बोट ठेवणारा ठराव होता. आपले हक्काचे उद्योग जे महाराष्ट्रातल्या तरुणांना त्यांच्या हातांना काम देतात, हे उद्योग महाराष्ट्रात यावेत म्हणून आपलं सरकार असताना मुख्यमंत्री म्हणून उद्धवसाहेब ठाकरे यांनी अगदी करोनाच्या टाळेबंदीच्या काळात सुद्धा अनेक कार्यक्रम केले जे प्रत्यक्ष घेता येत नव्हते, ते दूरदृश्य प्रणालीद्वारे ऑनलाईन कार्यक्रम केले, परंतु महाराष्ट्रात येण्याचा गुंतवणुकीचा ओघ थांबू दिला नाही. सर्व देशात लॉकडाऊन जाहीर झालं, पण महाराष्ट्रानं मात्र पहिल्यांदा उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाप्रमाणे उद्योग कसे सुरू राहतील, रोजगार कसे बुडणार नाहीत, बंद पडणार नाहीत, ह्याची एक पद्धत तयार केली, प्रणाली तयार केली, नियम घालून दिले आणि उद्योग सुरू राहिले, बाजारपेठा सुरू राहिल्या, हजारो लाखो लोकांचे रोजगार वाचले. आपलं आपल्या सरकारचं हे जे काम आहे त्याचं अनुकरण मग इतर राज्यांनी केलं की महाराष्ट्रासारखं केलं तर रोजगार वाचतात. मी आणि आदित्य ठाकरे आम्ही दावोसला गेलो, मोठी गुंतवणूक आणली. त्यानंतर उद्धवजींनी अनेक सामंजस्य करार करून गुंतवणुकीचा हा जो ओघ आहे, हा प्रवाह आहे, हा कधी आटू दिला नाही, कमी होऊ दिला नाही. पण आज काय होतंय, आता दिसला महाराष्ट्रात येणारा उद्योग की उचलून पाठवला गुजरातमध्ये, पाठवला इतर राज्यांमध्ये, असा सपाटा चालू झालाय. या देशातल्या अगदी लहान मुलाला विचारलं की भारतातलं आर्थिक केंद्र कुठलं, तर कुणीही सांगेल मुंबई. पण मुंबईतलं स्थापन होत असलेलं आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र उचलून टाकलं गांधीनगरला. आमचा गुजरातवर राग नाही. केंद्रातलं सरकार आणि पंतप्रधान हे देशाचे असतात, आपल्या जन्म झालेल्या राज्याचे नसतात. त्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा सगळ्या राज्यांना असते. अरे आम्ही कोणाचं ओरबाडून घेत नाही, पण आमचं तुम्ही लुबाडून का नेता, हा आमचा प्रश्न आहे. अनेक उद्योग, तो एअरबसचा असेल, फॉक्सकॉनचा असेल, असे अनेक उद्योग जे महाराष्ट्रात येणार म्हणून ठरले होते ते उचलून इतर राज्यात आणि गुजरातला पाठवले. आणि ह्याच्यावर हे मिंधे सरकार ब्र सुद्धा काढत नाही, खाली मान घालून लाचार गप्प बसलेले आहेत. ह्या खच्चीकरणावर आणि ह्या होत असलेल्या अन्यायाचा आम्ही मुकाबला करू असा निर्धार व्यक्त करणारा ठराव आजच्या सकाळच्या सत्रात झाला. त्यानंतर आरक्षणाचा दुसरा प्रस्ताव झाला आणि या ठरावामध्ये खणखणीत भाषेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे की हे आरक्षण देणं सरकारचं काम आहे, जबाबदारी आहे. तोंड लपवू नका, पळू नका. मराठा समाजानं एवढं मोठं आंदोलन उभं केलं, त्यांची भाषा, त्यांचे बोलणं म्हणणं ऐका, त्यांच्या भावना समजून घ्या. आणि हे करताना ओबीसी किंवा इतर कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून न घेता, त्याला धक्का न लावता मराठा, धनगर या समाजांच्या ज्या मागण्या आहेत त्या आरक्षणाच्या मागण्या पूर्ण करा. शिवसेनेची ही आग्रहाची मागणी आहे, त्याबद्दलचाही ठराव झाला. आणि तिसरा ठराव सुद्धा फार महत्त्वाचा होता आणि तो कामगार कायद्यांचा. केंद्र सरकारने अलीकडे चार कामगार कायदे केले आणि ह्या चार कायद्यांमधून अशी कुऱ्हाड चालवली आहे की ज्यामुळे कुठलाही उद्योगपती आपला कारखाना, आपला उद्योग सरकारची परवानगी न घेता बंद पाडू शकतो.
बंद करू शकतो, टाळेबंदी करू शकतो. त्यामुळे हजारो कामगार, लाखो कामगार बेकार होण्याचा धोका स्पष्ट दिसतोय. पण उद्योगपतींचे गुलाम झालेलं हे केंद्र सरकार आज कामगारांचा बळी द्यायला निघालेलं आहे. अनेक केंद्र सरकारच्या कंपन्या, उद्योग यांचं खाजगीकरण चाललेलं आहे. तिथल्या कामगारांना व्ही आर एस दिला जातो आणि ह्या कारखान्यांचे किंवा उद्योगांचं खाजगीकरण करून ते आपल्या लाडक्या उद्योगपतींना बहाल केले जात आहेत आणि हे बेधडक कामगार कपात करतायत. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या ज्या भारतात आहेत त्या आज कामगार कपात करू लागलेले आहेत. आणि म्हणून ह्या केंद्र सरकारने पारित केलेल्या चारही कायद्यांचा कडकडीत निषेध शिवसेनेनं केलेला आहे. किंबहुना उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना ह्या कायद्यांची अंमलबजावणी महाराष्ट्रात करणार नाही असं ठणठणीत उत्तर पाठवलं होतं. आता लाचारांकडून काय अपेक्षा करायची? परंतु जोपर्यंत शिवसेना आहे, जोपर्यंत उद्धव साहेबांचे हे सगळे शिवसैनिक आहेत, कामगारांना आम्ही धक्का लावू देणार नाही हा आमचा निश्चय आहे. महाराष्ट्रात सुद्धा भरती प्रकरणात घोटाळा झाला, या ठरावात तोही उल्लेख आहे. तलाठ्यांची भरती झाली, इतर भरत्या झाल्या. अरे भरती सरकारी काम खात्यांमध्ये असेल तर ती सरकारी यंत्रणेने केली पाहिजे, पण ह्यांनी खाजगी यंत्रणा नेमल्या, कारण खाजगी यंत्रणांमार्फत आपल्या बगल बच्चांना घुसवता येतं. ह्या खाजगी यंत्रणांनी घोटाळे करून ठेवले आणि ज्यांची पात्रता नाही अशांना सुद्धा त्या नोकऱ्यांमध्ये चिटकवण्यासाठी ते परीक्षेत उत्तीर्ण झाले असं दाखवलं. हा घोटाळा बाहेर आल्यानंतर त्याच्यावर फार मोठा गदारोळ झाला, अख्खा महाराष्ट्र संतप्त झाला. शिवसेनेनं आज प्रस्ताव करून या सरकारला ठणकावलंय की पूर्वीप्रमाणेच राज्य सरकारची भरती ही राज्य सरकारच्या यंत्रणेतून झाली पाहिजे, खाजगी कंपन्यांना, एजंटांना हे काम देऊ नका. आपल्या ह्याच्यावर बारकाईने लक्ष राहणार आहे. ह्या तिन्ही महत्त्वाच्या विषयांवर आपण जे लक्ष देतोय ते केवळ ठराव करून आम्ही मोकळे नाही होणार, तर या बाबतीत शिवसेनेचे सगळे नेते, सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक सुद्धा डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्हाला महाराष्ट्र आंदण दिलेला नाही, तुम्ही कसाही लुटाल, कसाही खच्ची कराल, ते आम्ही होऊ देणार नाही.
शेतीवर सुद्धा या सत्रामध्ये, सकाळच्या सत्रामध्ये चांगलं उद्बोधक असं विवेचन झालेलं आहे. हे सगळं होत असताना काल प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये झाली. आनंद आहे, तुम्हा आम्हा सर्वांना आनंद आहे की आपल्या प्रभू रामचंद्राची या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या अयोध्येत झाली, की ती राम जन्मभूमी आहे हा आपला श्रद्धेचा विषय होता, आपला हट्ट होता, आपला आग्रह होता आणि केवळ शाब्दिक पोपटपंची करून थांबेल ती शिवसेना नव्हे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी अयोध्येमध्ये राम मंदिर झालंच पाहिजे अशी गर्जना केली होती आणि ती गर्जना सबंध देशात घुमत होती. जेव्हा कारसेवेला सुरुवात झाली त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी जाहीर केलं की माझे शिवसेनेचे वाघ अयोध्येमध्ये जातील आणि कारसेवा करतील. साहेबांनी तेव्हा हेही नमूद केलं होतं, जाहीर केलं होतं, केवळ भजन कीर्तन करण्यासाठी माझे शिवसैनिक अयोध्येत जाणार नाहीत. हा मंत्र ऐकून जे शिवसैनिक कारसेवक बनून अयोध्येत गेले ते भजन कीर्तन करत बसले नाहीत, त्यांनी त्यांची कामगिरी बरोबर पार पडली आणि बाबरीचा ढाचा कोसळला. त्याच्यातले काही कारसेवक शिवसैनिक इथे आलेले आहेत. हा बत्तीस वर्षापूर्वीचा प्रसंग, त्यामुळे आता अनेक जण वयोवृद्ध झालेले आहेत, काही आपल्याला सोडून गेले. ज्यांना इथे येणं शक्य होतं ते इथे कारसेवक आलेले आहेत. मी त्यांना नम्रपणे वंदन करतो. ह्या कारसेवेमध्ये माझ्यासह काही शिवसेनेचे नेते, पदाधिकारी, त्यावेळचे आमदार, नगरसेवक यांना सुद्धा जाण्याचं भाग्य लाभलं होतं. आणि ही कारसेवा तेव्हा झाली, ती बाबरी पडली म्हणून आज तिथे मंदिर उभं राहू शकलं. नाही तर मंदिर कुठे बांधणार होते? मंदिरासाठी भूमी पाहिजे. भूमीचा विवाद होता, तो विवाद सर्वोच्च न्यायालयानं सोडवला आपल्या बाजूनं, हिंदूंच्या बाजूने. परंतु ढाचा तिथून नाहीसा झाला, त्यामुळंच आज मंदिर तिथे उभं करता आलं. हे कोणालाही नाकारता येणार नाही.
आणि त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मात्र ती बाबरी पडली तेव्हा घुमजाव केलं. अगदी मान्यवर नेते, सन्माननीय नेते, आदरणीय नेते यांनी सुद्धा हात वर केले होते. मग त्यात वाजपेयी होते, अडवाणी होते, रज्जू भैया होते आणि सुंदरसिंह भंडारी होते. त्यांनी तर सांगितलं की हा ढाचा आम्ही नाही, शिवसैनिकांनी पाडला असेल. परंतु बाळासाहेब तेव्हा गरज गरजले की शिवसैनिकांनी बाबरी पाडली त्याचा मला अभिमान नव्हे तर गर्व आहे. छाती ठोकपणे सरसेनापतींनी ही जबाबदारी घेतली. आपल्या कारसेवकांना, शिवसैनिकांना उघडं पाडलं नाही, संभ्रमात टाकलं नाही, ठणठणीतपणानं सांगितलं. रजत शर्माने प्रश्न विचारला, क्या बाबरी गिराने में आपका हाथ था? बाळासाहेब म्हणाले, हात नाही था, पाव था. आणि म्हणूनच बाळासाहेबांवर, या ठाकरे कुटुंबियांवर, शिवसेनेवर जीव ओवाळून टाकणारे शिवसैनिक आणि त्यांच्या पिढ्या तयार झाल्या. आज इथे सर्व कारसेवक आहेत, आम्ही आहोत. भारतीय जनता पक्षाची हिंमत असेल तर कारवाई करून दाखवा. आम्ही स्वाभिमानाने ठणठणीतपणानं जे केलं ते सांगतो, हात बागला वर करत नाही. आणि म्हणूनच उद्धवजींचे हे सर्व शिवसैनिक आज संघर्षाला तयार आहेत. संघर्ष प्रभू रामचंद्राने केला, संघर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, संघर्ष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी केला. ती संघर्षाची परंपरा आज उद्धवजी पुढे नेत आहेत आणि या संघर्षामध्ये आम्ही सर्वजण उद्धवजींच्या बरोबर आहोत की उद्धवजी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ ही केवळ घोषणा नाही, ही प्रतिज्ञा आहे. आणि गद्दारांना गाडल्याशिवाय हे शिवसैनिक आपला संघर्ष थांबवणार नाहीत, ही प्रतिज्ञा आहे. ह्या प्रतिज्ञेची आठवण आपल्याला करून देऊन माझे चार शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.